श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बुद्दुल, शिवबाराजे न्यूज चॅनलचे संपादक तथा शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. या नात्यानं मी सर्व नागरिकांना विनंती करतो की महाराष्ट्रात, खास करून सोलापूर जिल्ह्यात जे काय नैसर्गिक आपत्ती आलेली आहे, शेतकऱ्यांचं कधी न भरून येणार एवढं मोठी नुकसान झालेले आहे. शेतकरी शिवाय आपण जगू शकत नाही. शेतकरी बांधवांना मदत करणं आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. यासाठी सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी मदत कक्षाची स्थापना केलेली आहे. जिल्हास्तरीय नैसर्गिक आपत्ती मदत कक्ष स्थापना केलेला आहे. मी सगळं उद्योगपती, सामाजिक संस्था, राजकीय पक्ष व प्रत्येक नागरिकांना विनंती करतो की आपण प्रत्येकाने यामध्ये मदत करावी. जिल्हाधिकाऱ्यांचे या मी बातमीमध्ये जिल्हाधिकारी काय अधिकाऱ्यांचे नावासहित आणि मोबाईल नंबर सहित जाहीर केलेले आहेत. मी या बातमीमध्ये सगळ्यांचे नाव आणि मोबाईल नंबर सांगतोय. आपल्या हातनं जेवढं होईल तेवढं डायरेक्टली आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊ शकतो किंवा त्यांना फोन करून आपण त्यांना मदत करू शकतो. वस्तू स्वरूपात राहू द्या किंवा पैसे स्वरूपात, आपल्या हातून जेवढं होईल तेवढं आपण मदत करावी. या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त व पूर परिस्थितीमुळे पूरग्रस्त नागरिकांना आवश्यक ती मदत करण्यासाठी जिल्हा प्रशासन, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर, सात रस्ता, शासकीय दूध डेअरी शेजारी, सोलापूर येथे नैसर्गिक आपत्ती मदत कक्ष स्थापन करण्यात आले आहे. तर तालुक्याच्या ठिकाणी तालुकास्तरीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आली असून ज्या दानशूर व्यक्ती, संस्था, संघटना यांना पूरग्रस्त बाधितांना मदत करावयाची आहे त्यांनी जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय मदत कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त व पूरग्रस्तांच्या सार्वजनिक हितासाठी नागरिकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने मदत कक्ष स्थापन करण्यात आला असून मदत कक्षामार्फत आवश्यक ती मदत करून बाधित नागरिकांचे प्रश्न तात्काळ कार्यवाहीसाठी संबंधित विभागांशी संपर्क साधून सोडवण्यात येतील. या मदत कक्षाच्या माध्यमातून अठ्ठ्याऐंशी बाधित गावांपैकी कोणत्या गावाला कोणत्या प्रकारच्या मदतीची आवश्यकता आहे याची माहिती दिली जाणार आहे. त्यामुळे गरजू बाधितग्रस्तांना केलेली मदत तात्काळ देणे सोयीचे होणार आहे असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी सांगितले.
जिल्हास्तरीय मदत कक्ष अधिकारी आणि संपर्क क्रमांक. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी मदत कक्ष स्थापन करण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसीलदार सैपन नदाफ त्र्याऐंशी एकोणऐंशी अठ्ठ्याण्णव सतरा नव्याण्णव तर दूरध्वनी क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन नऊशे नव्वद एकशे चाळीस यावर संपर्क साधावा. तालुकास्तरीय मदत कक्षाचे अधिकारी आणि संपर्क क्रमांक. उत्तर सोलापूर तालुका सुधाकर बंडगर, निवडणूक नायब तहसीलदार, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर तेरा अकरा, कार्यालयीन क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर दहा चौदा. माढा प्रीतम पवार, पुरवठा निरीक्षक, नव्याण्णव सत्तर ब्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर, कार्यालयीन क्रमांक शून्य एकवीस त्र्याऐंशी दोन तीनशे चाळीस एकतीस. करमाळा तालुका शत्रुघ्न चव्हाण, पुरवठा निरीक्षक, अठ्ठ्याऐंशी शून्य एकोणसाठ शून्य शहात्तर शहाऐंशी, कार्यालयीन क्रमांक शून्य दोनशे अठरा दोन दोनशे वीस पाचशे पस्तीस. बार्शी तालुका संतोष गुलाब शिंदे, पुरवठा निरीक्षक, पंच्याण्णव अठरा छप्पन्न पंचवीस बत्तीस, कार्यालयीन क्रमांक शून्य एकवीस चौऱ्याऐंशी दोन बावीस दोनशे तेरा. अप्पर तहसील मंद्रुप नवल सरवळे, सहाय्यक महसूल अधिकारी, त्र्याण्णव शून्य पंच्याण्णव सत्त्याण्णव तीनशे अडुसष्ट. दक्षिण सोलापूर तालुका विनायक कुलकर्णी, निवडणूक नायब तहसीलदार, चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस सोळा सत्तावन्न, कार्यालयीन क्रमांक शून्य दोनशे सतरा दोन त्र्याहत्तर दहा तेहतीस. मोहोळ तालुका सोनाली निटुरे, पुरवठा निरीक्षक अधिकारी, नव्वद बावीस शून्य शून्य शहाऐंशी एक्क्याऐंशी, कार्यालयीन क्रमांक शून्य एकवीस एकोणनव्वद दोन बत्तीस तेवीस चार. नागरिकांनी पूरग्रस्त मदतीसाठी संबंधित तालुक्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्त बाधित कुटुंबांना शासनातर्फे किट वाटप करण्यात येत आहे. त्या किटमध्ये या वस्तूंचा समावेश आहे. ज्वारीचे पीठ, आटा, हरभरा डाळ, स्वयंपाक तेल, मीठ, तिखट, मसाला, हळद, दूध पावडर, मेणबत्ती, मच्छर अगरबत्ती, काडीपेटी, torch with battery, emergency light, अंगाचे साबण, प्लास्टिक ताडपत्री, चादर, सतरंजी, पातेले, तवा, ताट, तांबे, वाटी, चमचा, ग्लास, उलथणे, सांडशी, पळी, प्लास्टिकची बकेट अशा आवश्यक मूलभूत वस्तूंचा समावेश आहे. या वस्तूंनाच अधिक प्राधान्य असून या व्यतिरिक्तही व्यक्ती, सामाजिक संस्था पूरग्रस्त बाधित नागरिकांना जिल्हा प्रशासनाने उपलब्ध करून देण्यात आलेल्या जिल्हास्तरीय मदत कक्ष व तालुकास्तरीय मदत कक्ष यांच्याकडे मदत देऊ शकतात, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी कळवले आहे.